कंदर्पाधिकदर्पकन्दनकरा गोवर्धनाद्रिधरा शार्दूलाद्रिमनोहरा त्रिकुमरा सुवन्द्य सुरासुरा श्रीमद्वारावती चरा प्रभुपरा निर्लेपजीवोद्धरा श्रीमश्चक्रधरा कृपा गुणभरा सर्वावतारा नमो सर्वावतारा नमो. परमार्गासी आदिकारण श्री दत्तात्रेय प्रभू त्यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत प्रणाम करतो. या कलियुगामध्ये परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करतो. माझे गुरुवर्य महाराष्ट्र भूषण आचार्य परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत कैवल्यवासी वणी निवासी मोठे बाबाजी यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. उपस्थित आमच्या गुराई पूज्य तपस्विनी माधुरीताई दर्यापूरकर यांनाही दंडवत करतो. उपस्थित सर्व मान्यवर यांनाही दंडवत करतो आणि सर्वांना दंडवत करतो आणि सुरुवात करतो. आज सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन आपण सगळेजण साजरा करतो आहे आणि हा वास्तविक पाहता हा अवतार दिन जो होता तो 2 दिवसा अगोदरच 25 तारखेला होता, पण तो तारखेप्रमाणे नसून तो तिथीप्रमाणे होता. भाद्रपद शुद्ध द्वितीया हा दिवस त्यांचा अवतार दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यांच्या जीवन कार्याला आज 805 वर्ष पूर्ण झाले. आज आपण त्यांची 805वी वर्षाची जयंती आपण अवतार दिन साजरा करतो. मुळात जयंती हा शब्द चुकीचा आहे, कारण जयंती ही थोर संत महात्मे आणि थोर पुरुषांची असते, पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे प्रत्यक्ष कलियुगामध्ये परमेश्वर अवतार आहेत. ते त्यांनी त्यांच्या वास्तव्याच्या वेळेस ते त्यांनी वेळोवेळी त्या गोष्टी सिद्ध करून दाखवल्या आहे. म्हणण्यापेक्षा त्यांच्या अनुयायांना त्याची प्रचिती आली आहे वेळोवेळी. ज्याप्रमाणे ताईंनी आता मेहकरचा प्रसंग सांगितला की गोकुळ अष्टमीचा दिवस होता आणि सगळ्या बायांची लगबग सुरू झाली होती की आज गोकुळाष्टमी, आपल्याला गोकुळाष्टमी साजरी करायची आहे. मग त्यांनी चिखल आणला, चिखलाचा कृष्ण तयार केला, मूर्ती तयार केली, नंद तयार केले, सगळं गोकुळ तयार केलं. मग स्वामी त्यांना म्हणतात, बाई कृष्ण काय मातीचे, कृष्ण का मातीचे होते का? तुम्ही त्या परब्रह्म परमेश्वर अवताराला तुम्ही साक्षात मातीत तुम्ही त्यांना मातीमध्ये बघत आहात, इथं मी तुम्हाला तुमच्यासमोर साक्षात उभा आहे.
श्रीकृष्णाचा अवतार म्हणून. आणि त्यावेळेस त्यांनी ती आपली मूर्ती अगदी श्रीकृष्णाप्रमाणे धारण केली. आपली श्रीकृष्ण अवतार जसा होता त्याप्रमाणे त्यांनी मूर्ती धारण केली. आणि देवती नावाची बाई होती, बोणे बाया होत्या, तर त्यातल्या जी एक स्त्री होती बोनेबाई, त्यांना सांगितलं की तुम्ही देवकी व्हा, आम्ही श्रीकृष्ण होऊ. आणि अशा प्रकारे त्यांनी मेहकरला गोकुळाष्टमी साजरी केली. आज आपण हा अवतार दिन ग्रामपंचायत या ठिकाणी साजरा साजरा करतो. म्हणजे 2020 पासून चक्रधर स्वामींच्या जीवनकार्याला 800 वर्ष पूर्ण झाले. अष्टशताब्दीच्या त्यांच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाने एक GR काढला, एक परिपत्रक काढलं की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन जो आहे तो संपूर्ण शासन स्तरावर साजरा व्हावा, संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय कार्यालयात साजरा व्हावा. आणि त्याच निमित्ताने आज त्या वर्षीपासून आजपर्यंत प्रत्येक शासकीय कार्यालयात असो, ग्रामपंचायत असो, प्रत्येक शाळा असो, कार्यालय असो, कुठल्याही शासकीय कार्यालय असो, तिथे सर्वदेशी चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा करण्यात येतो. याचं कारण असं, कारण त्यांचं कार्य जे आहे, आपण त्यांचं कार्य जर बघितलं तर त्यांचं कार्य सुरू होतं अगदी भडोचपासून. भडोच या ठिकाणी त्यांनी अवतार धारण केला. तिथल्या राजाचा जो प्रधान होता, पुत्र विशाळदेव नावाचे प्रधान होते तिथल्या राजाचे. राजाला कुठलाही वारस नव्हता, मुलगा नव्हता, त्याच्यामुळे त्या राज्याचा राज्यकारभार तिथल्या प्रधानाकडे आला होता. आजही भडोचला तो राजवाडा आपल्याला पाहायला मिळतो. तर विशाळदेवाकडे तो राज्यकारभार आला आणि विशाळदेव आणि त्यांचे पुत्र म्हणजे हरिपाळदेव, पूर्वाश्रमीचं नाव हरिपाळदेव सर्वदेशी चक्रधर स्वामींच्या. आणि व्यवस्थित सगळं राज्यकारभार वगैरे सगळं सुरू होता. आणि पुढे चालून तो मोठा झाला, त्याचं लग्न झालं आणि त्याला आता राज्याचं भोग भोगता भोगता नानाविध प्रकारचे व्यसन लागली, जुगाराचं व्यसन लागलं. आणि असं करता करता मग काही दिवसांनी आजारपणही झाला आणि आजारात त्यांचा मृत्यू झाला. मग मृत्यू झाला आणि त्यांना सगळं आता संपूर्ण राज्यावर दुःखाचं डोंगर कोसळला. म्हणजे एक तर राजाला पुत्र नाही, मग प्रधानाकडे ते राज्य आलं आणि प्रधानाचा एकुलता एक मुलगा होता, तोही सरला. मग अशा वेळेस मग ते आता आलंय ते दैवाचं काळाचं जे काळाने जो घाला घातलाय तो त्याला तर सगळ्यांना समोर जावं लागणारच होतं. तर मग त्यांना ते सगळी त्यांच्या अंतिम संस्काराची तयारी झाली, सगळं झालं आणि त्यांना नेण्यात आलं आपल्या स्मशानामध्ये आणि त्यांचा अंतिम संस्कार वगैरे. आता त्यांना अग्निडाग देणार एवढ्यातच प्रेतावरचा कपडा जरासा हलतो, सरकतो आणि तो सगळ्यांना कळतो की काहीतरी झालं आहे. मग सगळे बघतात तर तो मृतदेह जो असतो तो जिवंत झालेला असतो. त्याच्यात आमच्या पंथाचे तिसरे अवतार श्री चक्रपाणी महाराज हे द्वारकेला त्यांचं जीवनकार्य सुरू होतं, पण एक स्त्री होती कामाख्या नावाची, जी ती हठयोगिनी होती. हे एक ब्रह्मचारी पुरुष होते, यांनाही कुठल्याही स्त्रियांचा वगैरे सहवास नको होता. आणि तिचं कामच ते होतं की जेवढे ब्रह्मचारी पुरुष असतील त्यांचं तप भंग करायचं. तर ती यांचं सुरू होतं आपलं चिंतन सुरू होतं आणि ध्यानस्थ बसलेले असताना ती त्यांच्याकडे येते आणि सप्तपाताळ गुफेमध्ये. आणि मग ती चक्रपाणी महाराजांना माहिती आहे की आता माझ्याकडे आली आणि हिची इच्छा काय आहे, तर ते तिला सांगतात की नाही, हे असं होणार नाही, तू तिथेच थांब. ती श्री दत्तात्रय प्रभूंची भक्त असते आणि तिला मग श्री दत्तात्रय प्रभूंची शपथ देतात आणि 7 दिवस आणि 7 रात्र ती एक पाय दाराच्या आतमध्ये, एक पाय दाराच्या बाहेर अशी करत ती उभी असते आणि तिचा हट्ट सुटत नाही, तरीच हट्ट सुटत नाही. आणि त्याच्यानंतर ही गोष्ट त्यांच्या लक्षात येते चक्रपाणी महाराजांच्या, आणि ते मग त्या देहातून आपला, ते पण एक परमेश्वर अवतारच होते, त्या देहातून आपला प्राण काढून इकडे या हरिपाठ देवाच्या मृत शरीरामध्ये त्यांनी प्रवेश केला. याचं कारण असं की परमेश्वर अवताराचं धर्मकार्य अजून संपलेलं नव्हतं. तिथं ते देह तिथं सोडून या देहात प्रवेश केला आणि त्यांनी हरिपाड्याचं प्रेत उठवलं आणि तिथून मग परत इकडे सगळ्यांना आनंद झाला का कुमरूजी आला, कुमरूजी आला असं म्हणून सगळे आनंद व्यक्त करू लागले, कारण एकच होता वारस आणि तोही गेला होता, सगळ्यांना दुःख झालं. पण आता तो जिवंत झाल्यामुळे सगळ्यांना आनंद झाला. पण त्याच्या घरच्यांना एक अशी शंका होती की हे काही भूत तर नव्हे, कारण पहिलेचे भूतही किंवा पहिलेचे जे ऋषीमुनी वगैरे होते, साधू तपस्वी लोक, ते राज्याचा भोग भोगण्यासाठी असे प्रेत उठवायचे मोठमोठ्या राजांचे वगैरे. तर तसंच मग त्यांनी वेळोवेळी प्रत्येक पद्धतीने त्यांची परीक्षा घेतली. त्यांच्या पत्नीला सांगितलं कमळाऊसांना की तू तुमच्या एकांतातल्या गोष्टी त्यांना विचार, हरिपाळ देवाच्या आणि तुमच्या एकांतातल्या गोष्टी ज्या त्या दोघांनाच माहिती आहे. मग असं करून त्यांनी त्या गोष्टी विचारल्या आणि त्यांना खात्री पटली की नाही, हे पूर्वीचेच हरिपाळ देवच आहे, हा दुसरा तिसरा कोणी नाही. मग असं करता करता त्यांची हळूहळू हळूहळू संसारातून त्यांना आधीच जुगाराचं व्यसन होतं, तेच व्यसन त्यांचं पुढेही तसंच होतं. पण हळूहळू मग असं करता करता एक दिवस त्यांनी खूप जुगारात खूप हारले आणि त्यांनी आपल्या पत्नीकडे दागिने मागितले की म्हणे जुगाराचं आपल्याला कर्ज फेडायचं आहे मला माझं, तर तू तुझे दागिने दे. तर ती म्हणाली की मी माझे दागिने देणार नाही, कारण मी माझ्या माहेराहून आलेले आहे, स्त्रियांना दागिने प्रिय, तर मी देणार नाही. आणि त्याच गोष्टीवरून त्यांनी उदासीनता, संसारातून उदासीनता स्वीकारली. म्हणजे त्यांचं ते लक्ष होतंच, पण एक निमित्त. आणि उदासीनता स्वीकारून मग आता राजा म्हणल्यावर 56 भोग रोज खायला, तर मग रोज एक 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 पदार्थ त्यांनी जेवणातला कमी केला. आज भात सोडला, उद्या भाजी सोडली, असं करता करता एक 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 पदार्थ मग शेवटी क्षीण होऊन गेले, बारीक होऊन गेले. आणि मग आईवडिलांना चिंता पडली की कसं होईल. मग यांनी रामयात्रेचं निमित्त केलं आणि यांनी सांगितलं की नाही, मला इकडे रामटेकला रामयात्रेसाठी जायचं आहे. आणि इकडे होतं यादवांचं राज्य आणि तिकडे दुसरं राज्य होतं, तर या दोघांमध्ये वैरत्व होतं किंवा सीमेचा वाद किंवा काही असू दे राजकीय. तर त्यांनी सांगितलं की ती तिकडे दुसऱ्यांचं शत्रूचं राज्य आहे, तू तिकडे जाशील तर तुला हानी होईल, काही होईल. तर मग तरी पण त्यांचा हट्ट काही सुटला नाही, त्यांनी शेवटीपर्यंत ऐकलं नाही. त्याच्यानंतर मग शेवटी मुलाचा हट्ट आहे म्हणून आई वडिलांनी सुद्धा सांगितलं ठीक आहे जा, पण आम्ही तुझ्यासोबत भलं मोठं सैन्य वगैरे देऊ, असं तसं सगळं राजपाट देऊ आणि त्या ह्याच्याने तू जायचं. ठरलं आणि सगळं त्यांचा सुरू झाला प्रवास. आणि प्रत्येक मुक्कामाला त्यांनी आपले दोन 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 जा, मी व्यवस्थित आहे हे असं माझ्या आईवडिलांना सांगा, निरोप द्या, असं करता दोन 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 सेवक माघारी पाठवले. आणि शेवटी उरले दोनच, दोन उरले. आणि मग त्यांनाही कशा एखाद्या एका एका मुक्कामाच्या ठिकाणी त्यांनाही कसा मोठा चकमा देत ते सगळं आपला राजवेश तिथेच सोडून श्रीमुकुटी एक सुडा आणि कटिप्रदेशी एक सुडा, म्हणजे कमरेला एक वस्त्र गुंडाळलेला आणि डोक्यावर एक वस्त्र गुंडाळलेला, अशा अवस्थेत ते सरळ वृद्धपूरला आले. वृद्धपूरला आले आणि त्यांना त्यांना राम यात्रेचं निमित्त केलं होतं आणि हो त्यांना राम यात्रेलाच जायचं होतं, पण त्यांचा राम त्यांना वृद्धपूरला भेटणार होता. तो राम कोणता होता माहिती आहे का तुम्हाला? तो आत्माराम होता.
कारण आमचे कवी म्हणतात, आत्मा रमणी रमती नगरामध्ये क्रीडा करीती, कृमिते ब्रह्मपदानेती दयानंद श्री प्रभुराया. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्यांना आपल्या जीवनात गुरुस्थानी ठेवलं, असे श्री गोविंद प्रभू महाराज यांचं रिद्धपूर या ठिकाणी कार्य सुरूच होतं. ते तिथे आले आणि त्यांची भेट झाली आणि त्यांनी श्री गोविंद प्रभू महाराजांकडून पराशक्तीचा स्वीकार केला आणि तिथून स्वीकार करून ते सरळ गेले सालबर्डी येथे. सालबर्डीच्या डोंगरामध्ये त्यांनी 12 वर्ष मौन्य धरून अगदी विरक्ती स्वीकारून त्यांनी तप केलं आणि संपूर्ण ह्या सृष्टीच्या कल्याणासाठी त्यांनी तिथं चिंतन केलं संपूर्ण जीवाचं आणि समाजामध्ये काय सुरू आहे आणि काय आपल्याला काय करायचं पुढे. आणि अशा अवस्थेत मग तिथं त्यांनी एक त्याच ठिकाणी एक प्रसंग घडतो की तिथे ते ध्यानस्थ बसले असताना एक पारधी आणि शिकारी त्यांच्या शिकारीच पारधी शिकाऱ्याच्या रूपात येऊन एका ससाच्या मागे सशाची शिकार करण्यासाठी त्या सशाच्या पाठीमागे लागलेले असतात आणि मग तो ससा येऊन स्वामींच्या मांडीखाली लपतो आणि मग त्याच्या मागे मागे ते पारधी येतात आणि पारधी श्री चक्रधर स्वामींना म्हणतात की हा ससा आम्हाला द्या, आमच्या याच्यासाठी ओढ लागलेली आहे आणि जर तुम्ही हा दिला नाही आम्हाला तर आमच्यातच भांडणं होतील बा, आम्हीच एकमेकांसोबत भांडायला लागू. तर मग असं म्हणतात. तर मग स्वामी त्यांना सांगतात की याच्यापासून तुम्हाला काही उपद्रव आहे का? हा तुम्हाला काही त्रास देतो का? हा ओढ्याचे पाणी पितो, हा रानातलं गवत खातो, तुम्हाला काही त्रास आहे का? मग तुम्ही याला का मारता? असं म्हणून त्यांना अहिंसेचं निरूपण करतात. आणि तेव्हा इथे या बोर्डवर लिहिलेलं असलेलं ते सूत्र एक मराठीतलं आद्य सूत्र जन्माला येतं, हागा येथ शरण आले या काही मरण असे. म्हणजे स्वामी म्हणतात इथे शरण आलेल्याला आम्ही काही मरणाच्या दारात सोडू? आम्ही सोडणार नाही. आणि त्यावेळेस ते पारध्यांना उपदेश करतात, अहिंसा अहिंसा करू नये, अहिंसा अहिंसा तो पाप पापा तो नरक, असं म्हणून ते अहिंसेचं महत्व पटवून देतात. आणि त्या पारध्यांनाही पटतं, ते शपथ घेतात की आम्ही यापुढे अहिंसा करणार नाही, आम्ही कुठल्याही प्राणी मात्राची जीवजंतूची शिकार करणार नाही, आम्ही हिंसा करणार नाही. अशा पद्धतीने पुढे मग तिथून आणि चक्रधर स्वामींचं मौन्य त्यांनी फक्त ह्या एका अहिंसा तत्वाच्या निरूपणासाठी त्यांनी सोडलेलं आहे 12 वर्षाचं. कारण आपण याच्यावर अंदाज लावू शकतो की अहिंसेने किती पाप लागत असेल, हिंसेने किती पाप लागत असेल, हिंसा केल्याने किती पाप लागत असेल. आपण विविध प्राणी मात्रांची हिंसा करतो, कळत ना कळत ना कळतही होतेच, पण कळत आपण का करावी?
त्यानंतर सर त्याच्या पुढे मग त्यांचं ते सालबर्डीच्या जंगलातून त्यांचा प्रवास पुढे 12 वर्ष संपल्यानंतर पुढे सुरू होतो आणि अवघा महाराष्ट्र ते आपल्या पायाने पायी भ्रमण करून ते अवघा महाराष्ट्र पिंजून काढतात. आणि महाराष्ट्रामध्ये त्यावेळची परिस्थिती खूप बेकार होती. सगळीकडे जातीपाती, स्त्री पुरुष समानता, स्पृशास्पृश्य भाव आणि वर्णव्यवस्था या सगळ्या गोष्टींचा समाजावर खूप मोठा पगडा होता. आणि याच्यामध्ये सामान्य समाज जो होता तो असा अगदी खिळखिळा होऊन गेला होता. म्हणजे अगदी एक वर्ग सोडला की त्याच्या खालचे 3 वर्ग आहे त्यांचं जगणंच मुश्किल झालं होतं. मग अशा काळात स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्रात परिभ्रमण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात परिभ्रमण करून त्यांनी संपूर्ण जनतेला सत्य, अहिंसा, न्याय, समता, बंधुता या वैश्विक मूल्यांची शिकवण दिली. ती शिकवण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काळापासून आज 805 वर्ष झाले महानुभाव पंथामध्ये तशाच तशीच आमची परंपरा चालत आली आहे. आजपर्यंतही आमचे अनुयायी ती परंपरा चालवत आहेत. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं कार्य जर बघितलं तर आपण जर लीळाचरित्राचं पानोपान बघितलं, लीळाचरित्राचं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कार्याचा जर आढावा घ्यायचा असेल तर आपल्याला लीळाचरित्राचा अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. मराठी भाषेतील पहिला चरित्र ग्रंथ असो, गद्यग्रंथ असो, याचा बहुमान लीळाचरित्र या ग्रंथाला मिळाला आहे, जो महानुभावांनी निर्माण केला, जो महानुभाव पंथामध्ये निर्माण झाला. आणि त्याचं पानोपान जर आपण एक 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 चरित्र जर स्वामींचं बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की स्वामींचं कार्य किती थोर आहे, किती मोठं कार्य आहे स्वामींचं. स्वामींचं सर्वात महत्त्वाचं एक सूत्र म्हणजे मनुष्य मात्र होऊन असावे. स्वामींनी काहीच सांगितलेलं नाही, तुम्ही राजा आहात, रंक आहात, तुम्ही काय आहात, तुम्ही मोठ्या छोट्या, गरीब आहात, श्रीमंत आहात, तुम्ही उच्च वर्णाचे आहात, तुम्ही नीच वर्णाचे आहात, तुम्ही कुठल्या जातीचे आहात, तुम्ही काहीही नको, तुम्ही फक्त मनुष्य होऊन राहा. हेच कठीण झालंय ना आजकालच्या जीवनात. माणसाला माणूस कुठं होता येतंय, सगळं होता येतंय, माणूस कुठं होता येतंय. आणि आपल्याला लक्षात येईल. आणि त्यांनी मग त्या मूल्यांची आजही आपल्याला गरज आहे, आजही थोड्या प्रमाणात. आणि स्त्री पुरुषांची समानता असो, याही गोष्टीवर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी खूप आपले विचार ठामपणे मांडले आणि चांगले विचार मांडले की स्त्रिया आणि पुरुष हे दोघे समानच आहे, हे काही कुणीही कुणापेक्षा कमी नाही. आमच्या महानुभाव पंथामध्ये जर तुम्ही बघितलं तर आजही मोठमोठ्या आचार्यपदावर अनेक स्त्रिया मोठमोठ्या महंत झालेल्या आहेत, मोठमोठ्या आचार्यपदावर अनेक स्त्रिया बसलेल्या आहेत आजही.
आणि असं हे त्यांचं कार्य आहे. या जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की त्यांचे आपण नुसतं या फोटोला हार घालून, या मूर्तीची पूजा करून याचा एक उद्देश एवढा नाही आहे. त्याचा उद्देश काय आहे की श्री चक्रधर स्वामींच्या विचारांचा जागर व्हावा, त्यांचे विचार आपण आपल्या आयुष्यात उतरवावे, आपल्या आचरणात उतरवावे. सर्वांना माझं एवढंच सांगणं आहे की या निमित्तानं आपण सर्वांनी त्यांचे जीवन, त्यांचे विचार आपल्या जीवनात उतरवू आणि हीच त्यांच्यासाठी त्यांची जयंती साजरी खूप मोठ्या वेगळ्या प्रकारे त्यांची जयंती साजरा करण्यासारखं होईल. एवढं बोलून मी माझ्या लांबलेल्या विचारांना विराम देतो. धन्यवाद. दंडवत प्रणाम. सर्वांना श्री चक्रधर स्वामी की जय.